श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आपल्या सुखी कुटुंबासाठी तसेच आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी. आपल्याला स्वामी महाराजांच्या काही गुप्त नियम करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधानी नांदेल आणि अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहील. आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते म्हणजे अखंड लक्ष्मीचा वास आहे हे कशा प्रकारे ओळखावे? जर का तुमच्या घरामध्ये खूप सारा पैसा आहे, कमवतात, सगळं आहे, पण घरात शांतता नाही, समाधान नाही, तर तुमच्या घरात लक्ष्मी आहे किंवा लक्ष्मीचा अखंड वास आहे असं देखील म्हणता येत नाही. ज्या घरामध्ये थोडेच मोजके पैसे कमवताय पण सुखी, समाधान, ऐश्वर किंवा थोडक्यात त्या घरामधील वातावरण अतिशय प्रसन्न आहे, अशाच घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास कायमस्वरूपी अखंड राहत असतो. त्यासाठी तुम्ही पैसा किती आहे याच्यापेक्षा आपल्या घरातले माणसं किती समाधानी आहेत, किती सुखरूप आहेत किंवा किती आनंदाने राहतात, वातावरण खूप छान आहे, घरातील सगळं व्यवस्थित चालू आहे, अशाच घरामध्ये लक्ष्मीचा वास आहे असं थोडक्यात म्हणता येईल. पण आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहावा, आपल्या घरातलं वातावरण चांगलं राहावं याच्यासाठी आपल्याला हे नियम करायचे आहेत. नित्य नियमाने तुम्ही तुमच्या घरात दररोज ह्या गोष्टी करत जा तरच आपल्या घरात सुख, शांती, समाधानी नक्कीच लाभत असते. तर सर्वात प्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं असतं. ज्या घरामध्ये घरातील करती स्त्री सकाळी लवकर उठते, आंघोळ करते, त्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी मातेचा वास असतो. घरातील करती स्त्री किंवा कोणतीही व्यक्ती ज्यावेळेस आपण आपल्या हातुरणातून सकाळी लवकर उठू त्यावेळेस आपल्याला एक प्रार्थना करायची आहे. तर ती प्रार्थना कशी म्हणायची आहे? कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूल्ये तू गोविंद प्रभाते करदर्शनम. सकाळची सुरुवात आपल्याला या प्रार्थने करायची आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही उठाल तर त्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही हातरुणाच्या बाहेर येताल त्यावेळेस आपल्या जमिनीला, भूमातेला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. आता बऱ्याच महिलांना सकाळची घाई असते, तर काही महिला काय करतात, जे आपलं काम आहे सकाळचं झाडून वगैरे काढणं, पुसून घेणं, उंबरठा पुसणं, तर त्या काय करतात आंघोळीच्या अगोदर करत असतात. काही महिला आंघोळीच्या नंतर करतात. तसं काही नाही, कोणता नियम नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आंघोळीच्या अगोदर करू शकतात किंवा नंतरसुद्धा करू शकतात. त्यानंतर तुम्हाला दुसरी एक नियम पाळायचा आहे, तो म्हणजे गॅसच्या सिगडीचा. ज्यावेळेस आपण म्हणजे आपली आंघोळ झालेली नसेल त्यावेळेस आपण कधीही गॅसला, आपल्या किचन जे ओटा आहे त्याला कधीही स्पर्श करायचा नाही.
ज्यावेळेस तुमची आंघोळ होईल त्यावेळेसच तुम्हाला तिकडे जायचं आहे किचनमध्ये आणि गॅसवर जे काही तुमचा नित्यनियमाने दररोज म्हणजे चहा वगैरे असेल किंवा नाश्ता वगैरे आहे तो करायचा आहे. आणि त्यातली त्यात सर्वात महत्त्वाचा नियम काय असेल तर आंघोळ न करता म्हणजे पारुशानं कधीही स्वयंपाक बनवू नका आणि आपल्या कुटुंबातील व्यक्तींना तो खाऊ घालू नका. कारण आपण जर पारुशा म्हणजे आंघोळ केलेली नाही आणि पारुशा अंगाने जर आपण स्वयंपाक केला तर आपल्या घरामध्ये बरकता येत नाही. आपल्या घरातील जे पुरुष आहेत त्यांच्या कामामध्ये त्यांना यश प्राप्ती होत नसते. त्यामुळे कधीही चुकून तुम्ही आंघोळ न करता स्वयंपाक बनवू नका. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा चहा वगैरे नाश्ता वगैरे झाला की नंतर तुम्हाला यायचं आहे आपल्या मेन उंबरट्यावरती यायचे, दरवाजावरती. आता गावाकडे कसं असतं, दररोज नित्यनियमाने आपल्या गावाकडे अंगण स्वच्छ केलं जातं, रांगोळी काढली जाते. पण शहरामध्ये आता काळानुसार बदल होत चाललेला आहे, त्यामुळे शहरामध्ये आपण सतत आपला मेन दरवाजा उघडा ठेवू शकत नाहीत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की ज्यावेळेस तुमचं घरातील थोडंसं चहा वगैरे नाश्ता झाला की मेन उंबरट्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, उंबरटा पुसून स्वच्छ घ्यायचा आहे, मेन दरवाजा जो आहे तो देखील पुसून घ्यायचा आहे, छानशी रांगोळी काढायची आहे आणि 2 रेषा हळदीच्या आपल्याला उंबरट्यावरती ओढायच्या आहेत. नित्य नियमाने तुम्ही हे करत जा. जर का आपला मेन उंबरठा स्वच्छ असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. त्याचबरोबर आपल्या मेन दरवाजा जो आहे तिथे आपले चप्पल जे असतात ते एका बाजूला ठेवलेले असावेत, वाकड्या तिकड्या कसेही ठेवू नये. लक्ष्मी ते बघता घरातून निघून जाते किंवा दारातल्या दारातूनही निघून जात असते. आपला मेन उंबरठा स्वच्छ पाहिजे. त्यानंतर आपल्या घरातली नित्यनियमाने दररोज देवपूजा झाली पाहिजे. कारण कसं आहे ना, कितीही बाकीच्या गोष्टी केल्या, देवदेव केलं ना, आपल्या घरातले देवच जर पारुश असतील तर याला अर्थ नसतो. त्यासाठी आपल्या घरातले देव स्वच्छ आणि दररोज देवपूजा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवी कुलदेवतांची सेवा, आपल्या गुरूंची महाराजांची सेवा, आरती, त्यांना नैवेद्य दाखवणे, जे काही तुम्ही दररोज नित्यनियमाने तुमच्यासाठी जे खायला बनवतात, भाजी भाकरी काही पण असू द्या, तर दररोज आपल्या स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवा. आपल्या इष्टदेवतांना सुद्धा, इष्टदेवतांचा सुद्धा आशीर्वाद आपल्यासोबत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे आपल्या घरामध्ये दररोज नित्यनियमाने पंचमहायज्ञ. कारण आपण कितीही आपल्या घराला दोष असू द्या, म्हणजे वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, तुम्ही जर नित्यनियमाने हे पंचमहायज्ञ केले तर नक्कीच ते दोष आहेत ना ते दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला कोणता यज्ञ करायचा तर देवयज्ञ. देवयज्ञ हे 1 चमचा अग्नीला शुद्ध तूप तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ऋणी यज्ञ करायचा आहे, म्हणजे गाईला घास घालायचा आहे. नित्यनियमाने पहिली चपाती जी तुम्ही करणार आहात ती आपल्या गाईच्या नावाने ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिसरा यज्ञ कोणता तर मनुष्य यज्ञ करायचा आहे. जे आपल्या घरामध्ये अतिथी पाहुणे कोणतीही व्यक्ती आपल्या दारावर आली तर नक्कीच तिला पाणी द्या. त्याचबरोबर चहा वगैरे सुद्धा करू शकतात आणि जेवण सुद्धा घालू शकतात. आता कोणत्याही रूपामध्ये आपल्या घरामध्ये कोण येईल हे सांगता येत नसतं, त्यासाठी आपण नित्यनियमाने मनुष्य यज्ञ सुद्धा केला पाहिजे. आणि त्यानंतर पितृयज्ञ. पितृयज्ञ तर कसा तर कावळ्याला तुम्हाला एक घास घालायचा आहे 12च्या नंतर.
म्हणजे एक तुकडा आपल्याला कावळ्यासाठी टेरेसवरती ठेवायचा आहे. त्यानंतर भूतयज्ञ. भूतयज्ञ कसं करायचं तर आपल्याला नित्यनियमाने मुंग्यांसाठी थोडीशी साखर आपल्याला ठेवायची आहे. भिंतीच्या कडेला ज्या मुंग्या असतात ना त्यांच्यासाठी थोडीशी साखर टाकायची आहे, जेणेकरून ते भूतयज्ञ असे 5 यज्ञ म्हणजेच पंचमहायज्ञ नित्यनियमाने आपल्या घरात करावे. नक्कीच आपले जे काही दोष असतील ते दूर होण्यास आपल्याला मदत होणार आहे. त्यानंतर नित्यनियमाने आपल्या घरामध्ये सायंकाळच्या वेळेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला देवघरामध्ये देवाला दिवा लावणे, अगरबत्ती ओवाळणे, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तुळशीचं रोपटं आहे त्या तुळशीच्या रोपाला नित्यनियमाने दिवा लावणे, अगरबत्ती ओवाळणे ह्या गोष्टी घडल्याच पाहिजेत, तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा अखंड वास राहतो, घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर प्राप्त होत असते. त्यासाठी ह्या गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर या प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.